गेट भी लगाया गया है और यहीं से जो है टेम्पल की ओर।
जॉईंट होऊन जा, जॉईंट होऊन जा, जॉईंट होऊन जा.
तर माझ्या पाठीमागं पाहू शकता तुम्ही, हा गेट आहे, मेन गेट आहे. इथूनच तुम्हाला आतमध्ये जायचं आहे. जर तुम्ही आले Bodhgaya तर इथून समोर गेले तर तुम्ही तुम्हाला बौद्ध महाबोधी विहाराला जाण्यासाठी हेच रस्ता आहे. पाहू शकता तुम्ही माझ्या पाठीमागं. इथं समोर पाहू शकता तुम्ही, गौतम बुद्धांची मूर्ती आहे, त्याला सजवलेलं आहे. छोटी एक छोटी मूर्ती आहे समोर, त्याच्या बाद एक मोठी, त्याच्या बाद एक निद्रस्थ अवस्थेत आणि त्याच्या बाद एक ध्यानस्थ अवस्थेत पाहू शकता तुम्ही. खूपच गर्दी आहे मित्रांनो इथं. आता सकाळचे साडेनऊ झालेले आहेत, तरी पण गर्दी पाहू शकता तुम्ही सकाळच्या साडेनऊची खूप गर्दी आहे इथं. आता समोरून तुम्हाला दाखवतो अं, समोरच्या गेटला काय काय गर्दी आहे तर पाहू शकता समोर.
चप्पल बुट ठेवायला सुद्धा जागा नाही इथं, अशी व्यवस्था आहे इथं या महाबोधी विहारासमोर. आणि समोर पा-, समोर पाहू शकता welcome to Mahabodhi Vihar temple, world heritage site. आणि या महाबोधी विहाराच्या समोर अशा चपला आणि बुट ठेवलेले आहेत. ही व्यवस्था आहे इथल्या ट्रस्टची, लोकांची चप्पल बुट ठेवण्यासाठी. पाहू शकता महिला मंडळ हे पूजेसाठी जाणारे लोक हातात पुष्प कमळ घेऊन, खूपच मोठी गर्दी आहे इथं, खूपच लांब लाईन बी आहे विहारामध्ये आतमध्ये जाण्यासाठी. आणि इथं समोर पाहू शकता तुम्ही तुमचे, अ, जे सोबत सामान आणलेले बॅग वगैरे, मोबाईल वगैरे तुम्ही या साईडला ठेवू शकता. हे काउंटर आहे समोर, मोबाईल जमा काउंटर, निशुल्क सेवा पाहू शकता तुम्ही. इथं पण फार गर्दी आहे मित्रांनो. आ, जर तुम्ही बौद्ध पौर्णिमेच्या दिवशी इथे असाल तर तुम्हाला अशीच गर्दी पाहायला भेटेल. समोर पोलिसांच्या गाड्या कशामुळे आल्या काय माहित, कोण आलंय. तर अशी काही तयारी आहे इथं. सगळीकडे तुम्हाला आर्मीवाले पोलीसवाले दिसतील. आणि इकडल्या साईडला स्वास्थ्य शिबिर आणि तिकडे सरबत एवं जलपेय योजना खाली पाहू शकता तुम्ही.